नमस्कार सगळ्यांना, जय शिवराय. तर हे बघा, आईन ते आले होते गावावरून. हे आईचं चाललंय लसूण वगैरे सोलायचं आणि स्वयंपाक पण बाकी आहे अजून.
हॅलो
तर हे बघा, तर आईची मुलगी आणि जावई येत आहे, त्यासाठी स्वयंपाक चाललाय.
हॅलो,
आणि हे बघा इकडे माझ्या मावस नंदेची मुलगी पण आलेली आहे इकडे.
आज आम्ही चाललो मम्मा, माग माग चालत. आज आम्ही व्हिडिओ काढायला चाललो. चला, मी तुम्हाला गंध दाखवतो
असं कसले गंज दाखवतो तू? तर कालचा मा मातीचा गंज टाकलेला आहे त्याच्यावरती.
मातीचा.
हे बघ खेळत आहे.
अरे तुम्ही वरती कशाला चालले?
तर काल जेसीबी आलं होतं, पण त्याला काहीतरी काम होतं पुढे, त्यामुळे ते निघून गेलं आणि परत येणार आहे आता हे गंज पसरवण्यासाठी.
इकडे पाय मम्मी. अय्या,
तर गायांना पण चरायला बांधतंय तर तिकडे
आ.
इकडे दिसते बघा पप्पा ते.
मम्मा,
तर तिकडे ते बांधताय.
मम्मी, ए मम्मी, मामी युट्यूबला टाकायचं ते.
गाय आणि गोरा दोघं पण सोबत नेले आणि लकी मस्त बसलाय आता. हे यांचं चाललंय खेळायचं. चला, माझं अजून बाकीचं काम भरपूर बाकी घरातलं. बागेत पण जायचंय आज, फुलं तोडायचे बागेतले.
व्हिडिओ काढा.
काढला ना.
हा नाही काढा.
तर सानू बोलताय मामी आमचा व्हिडिओ काढा. तर हे बघा, आई गावाला गेली होती, तिकडनं लोणचं बनवून आणलंय. आणि ही पण एक अशा तीन ज्या आहेत त्या बरण्या भरून आणले. तर लोणचं जे आहे ते आपण संगमनेर तिकडून आणलेले बनवून.
आईची बहीण सांग ना संगमनेरला.
तर आई गेली होती तिच्या बहिणीच्या घरी, तर तिकडनं बनवून आणलेले. तर मुलांना पण घेऊन गेली होती. मुलं बाहेर खेळत आहे. एक एकच काढ, चमचा घ्यायला पाहिजे.
नाही,
तर ही बरणी कितीची, किती याची आहे,
तिला जवळजवळ तिच्या जवळजवळ पंधरा किलोचं लोणचं आहे ते.
किती किलो लागेल? तर पंधरा किलोचं लोणचं बसेल इतकी बरणी ती. तर फुल भरत आले,
हम्म.
अजून एक ओतायचे.
मस्त तेल.
तर हे बघा, आम्ही आता आले होते बागेमध्ये. तर बागेत आज फुलं तोडायचं काम सुरू करायचं आहे. तर आत्ता वाजले चार आणि आज दिवसभर पाहुणे होते आमच्याकडे, त्यामुळे आज दिवसभर काही वावरात कोणतंच काम केलं नाही. तर पाहुणे आले होते, त्यामुळे मग त्यांचाच पाहुणचार झाला आणि ते गेले आणि लगेच आम्ही इकडं वावरात आलो. तर गाय गाईला आणि गोऱ्याला बांधायला बांधून दिले खायला. आज काही गवत वगैरे त्यांना घेतलं नाही. आणि आमच्याकडे पेरणी वगैरे पण सुरू झाले आता. जवळपास जे जे आहे लोक काही काही पेरणी करतायत. तर आपण पण आज पेरणीचं जे बी आहे ते आणलेलं आहे मकेचं. आणि बाकीचे शेजारी पाजाऱ्यांची सगळ्यांची तयारी झाली चालू. हे बघा, या साईडने पण ट्रॅक्टर चालू आहे, बाहेर टाकताय. कुठं दिसतं की नाही, लांब आहे ते थोडं. आणि इथे जवळच आपलं जे ज्या दिवशी मी पाऊस आला होता तिथं थांबले होते, त्यांचं पण ट्रॅक्टर वगैरे टाक चालू आहे. तर चला मी पण आता बागेचे फुलं वगैरे तोडून घेते. तर ते पण येत आहे थोड्या वेळात. आणि मी झाडाला <laughs> फुलं तोडायला लागणारच होते तेवढ्यातच. हे बघा मधमाशीचं पोळं बघितलं मी, बरं झालं मी हात नाही लावला. हे बघ, इकडच्या साईडने जे आहे ते पेरणी वगैरे सुरू झाले. बाहेर जे आहे ते पेरणी करताय. तर फुलं जे आहे ते कटिंगमध्ये भरपूर असे फुलं जे आहे ते निघून गेलेले आपण कटिंग केल्यामुळे, थोडेसेच राहिले, ते पण पटपट करून घेते आता. तर काटे खूप टोचतं, बरेचसेच असे काटे टोचल्या जातं मला. आणि घरी गेल्यानंतर कळतं की इथे इथे काटा भरलाय असं कामामध्ये कळत नाही. तर हवा पण सुटली आज, आज पण पाऊस आला नाही आणि काल पण नाही आला. तसं आज वातावरण नव्हतं, काल वातावरण होतं तरी पण नाही आला. आज पण पाऊस आला नाही, त्या दिवशी झाला तेवढाच, तेवढ्यावरतीच पेरण्या ज्या आहेत त्या सुरू झाल्या. आधी आम्हाला आठ दिवस भरपूर पाऊस झालेला आहे, त्यामुळे वावराचे जे आहे ते भूक जी आहे ती भागल्या गेली आहे, त्यामुळे पेरणी जे आहे ते सुरू केल्या.